अकोल्यात पुन्हा एकदा पतसंस्थेवर विश्वास ठेवणाऱ्या सामान्यांचा विश्वास तुटला आहे. जुने शहर भागातील श्री गजानन नागरी सहकारी पतसंस्था सध्या डबघाईला आली आहे. यात हजारो ठेवीदारांचे लाखो रुपये अडकल्याने मोठा संताप व्यक्त होत आहे. ज्यांनी दिवसभर राबून पै पै साठवली, ज्या मातांनी लेकरांच्या भविष्याच्या आशेने ठेवी केल्या, निवृत्तीनंतर दोन पैसे जास्त मिळतील म्हणून या पतसंस्थेत अनेक पेन्शनधारकांनी पैसे गुंतवलेत. त्या सगळ्यांचे हात आज रिकामे आहेत. कारण पतसंस्थेत गुंतवणूक करूनही न मिळणारा आपला हक्काचा पैसा अकोल्यातील हजारो ग्राहक सध्या सैरभैर झालेत. कारण त्यांनी मोठ्या विश्वासाने अकोल्यातील श्री गजानन नागरी सहकारी पतसंस्थेत गुंतवलेला पैसा आता बुडण्याची भीती त्यांना सतावते.
गजानन नागरी सहकारी पतसंस्था डाबकी रोड येथे माझे 1.5 लाख रुपये जमा आहे. मी माझ्या ऑपरेशनसाठी ते पैसे ठेवले होते, ते मला चाटा देऊन राहिले, 5 पैसे मला देऊन नाही राहिले आणि प्रत्येक वेळी तारखा बदलून राहिले आणि खोटं बोलून राहिले. आमची मागणी आमचे फक्त पैसेच द्या, मला ऑपरेशन करायचं डोळ्याचं, तर पैसे 20,000चे मध्ये ते देऊन नाही राहिले, 1.5 लाखातून 20,000 सुद्धा देऊन नाही राहिले.
मागचे आमचे पैसे द्या. हां,
गेल्या 6 महिन्यापासून हा माणूस 20,000 देतो, 30, मी आत्तापर्यंत एकही पैसा त्याच्याकडून घेतलेला नाही. मी सांगितले की मी लाखांनी पैसे ठेवले, लाखांनीच पैसे घेणार. असे कितीतरी लोकांचे 100-150 लोकांचे जवळपास 40-45 कोटीचा हा घोटाळा आहे असा प्रथमदर्शनी आढळ. पण कागद कुठलाही तो दाखवत नाही. किती लोकांचे ठेवी पैसे आत्तापर्यंत किती लोकांना वाटले, किती किती आणि प्रॉपर्टी विकून पैसे देतो. आज 6 महिन्यात त्यांनी किती प्रॉपर्ट्या विकल्या हे अजून काही उघड नाही. फक्त 2, 4, 5 लाख रुपये आणतो, 20-20 हजाराचे काही लोकांना चेक देतो, बाकीच्यांना पुढची तारीख. अशा तारखा तारखा होत 6 महिने झाले, अजूनपर्यंत किती मिळाले किती वाटले ह्या आकडे काही होऊ देत नाही, तो बाहेर येऊ देत नाही.
देतो म्हणतात सर्वाले, पण देणं काही नाही.
चाटा मारता.
2 महिने झाले चक्रा मारायलो मी. मला 10 तारखेला गावाला जायचं आहे, पोरीच्या घरी अर्जंट. मग कुठून पैसे आणा?
पतसंस्थेने एप्रिल महिन्यापासून पैसे देण्यासाठी पूर्णपणे हात वर केलेत. ना खातेदारांना समाधानकारक उत्तर, ना परतावा. दररोज सकाळी 11 वाजल्यापासून लोक पतसंस्थेच्या दारात तासनतास उभे, पण पदरी पडतीये फक्त निराशाच. मात्र पतसंस्था आर्थिक डबघाईस आल्याचं प्रशासन थेट नाकारतंय. पतसंस्थेचं खेळत भांडवल लिक्विड मनी कमी पडल्याने हा प्रश्न निर्माण झाल्याचा दावा मुख्य कार्यकारी अधिकारी नंदकिशोर आवारे यांनी केला आहे.
डिपॉझिट कर्जात वाटलेले असतात ना, लिक्विडिटी असते 20% 30%. आता ती जी आहे ती संपल्यामुळे ही अडचण आपल्यासमोर उभी झाली. आता ती अडचण जी आहे 2 करोडची 3 करोडची जे काही असेल, ज्या लोकांना पैसे देण्याचे आहेत बाहेरच्या लोकांचे, ती देण्यासाठी जे प्रोव्हिजन आहे ते एकदम होत नाही. आता जसं आता आपल्याला जशी जशी अमाऊंट येऊन राहिली त्या प्रोव्हिजनातून तसे तसे वाटप आपण लोकांना देतोय. हां, 20-20 हजार रुपये आपण मागच्या ह्याच्यात आपण 23 लाख वाटले, आज आपण 12 लाख देतोय.
जशी आली तशी आपण रकमा लोकांना मोकळ्या करतोय, परंतु सर्व जर एकखट्ट्या मागतील तर कुठलीच बँक, कुठलीच संस्था एकखट्ट्या रक्कम कोणत्या कस्टमरला देऊ शकत नाही. त्याच्यामुळे एक खट्ट्याची जी मागणी आहे ती लोकांना आपण हळूहळू देऊ शकू आणि त्याच्यासाठी मी इथे बसलेला आहे. आम्ही त्याच्यावर काम सुरू आहे. संस्था बंद झालेली नाही आहे. तुमच्या पैशाचं आमचं नियोजन सुरू आहे. जशी रकमा आल्या तशा तुम्हाला देण्यात येतील याचंसुद्धा आम्ही आश्वासन देऊन आलो आणि देतोसुद्धा आहे.
राज्यात यापूर्वीही आर्थिक डबघाईस आल्यामुळे अनेक पतसंस्थांमध्ये ग्राहकांचे कोट्यवधी रुपये बुडालेत. ही फक्त आर्थिक फसवणूकच नाही, तर ही सामान्य जनतेच्या विश्वासाची गळचेपी आहे. प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करावा, दोषींवर कारवाई करावी आणि ठेवीदारांचे बुडलेले पैसे तातडीने परत मिळवून द्यावेत, अशी मागणी आता संतप्त ग्राहकांमधून जोर धरू लागली आहे. हा प्रश्न लवकर न सुटल्यास आंदोलन छेडण्याचा इशाराही ठेवीदारांनी दिला आहे.